साहेब यांचे मनापासून आभार मानते की मी त्यांच्याच थ्रू आज या मंचकावर उपस्थित झाली आणि ज्यांनी कोणी मला प्राचारण केलं, ज्यांनी मला कोणी फोन केलं, तर बोरकर बाबा, बोरकर बाबा, तुमचे सुद्धा मनापासून आभार मानते की तुम्ही मला आज या मंचकावर कार्यक्रम करण्याची संधी प्राप्त करून दिली. त्याचप्रमाणे आज आमच्या जोडीला लाभलेले तुफान शाहीर, ज्यांचे नाव आहे जयकुमारजी रहांगडाले, यांचे सुद्धा मनापासून आभार मानते आणि मी शेवटी माझ्या मुजऱ्याला सुरुवात करते.
लाखात बस इतने, आजची मुलाकात बस इतने, कर देना भाई
जरा प्रीत इतनी.
आपसे मुलाकात बस इतने, आपसे मुलाकात बस इतने, कर लेना भाई कल प्रेम कितने. ओ बड़े प्रेम से आए हैं तुम्हारे गांव में, दिन गया रात हुई बातों बातों में. प्रेम से आए हैं तुम्हारे गांव में, दिन गया रात हुई बातों बातों में. ओ बड़े प्रेम से आए हैं तुम्हारे गांव में, दिन गया रात हुई बातों बातों में. बड़े प्रेम से आए हैं तुम्हारे गांव में, दिन गया रात हुई बातों बातों में. ओ शिवानी दर्शन बाबू की सुन लो जुबानी, दर्शन बाबू की सुन लो जुबानी, कर देना भाई
मुकेश शिवानी कर लेना भाई जरा प्रीत इतनी. बोलो भारत माता की! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो.